20व्या शतकाच्या सुरुवातीपासूनच वाघांची संख्या कमी होण्यास सुरुवात झाली होती. त्यामुळे दरवर्षी 29 जुलै रोजी वाघ संवर्धनासाठी जागृती करण्याकरिता आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन साजरा करण्यात येतो. जागतिक वन्यजीव निधी WWFच्या मते जागतिक पातळीवर फक्त जवळपास 4000 एवढेच वाघ शिल्लक असल्याचे सांगण्यात येत आहे. 20व्या शतकाच्या सुरुवातीपासूनच वाघांची संख्या कमी होण्यास सुरुवात झाली. त्यामुळे दरवर्षी 29 जुलै रोजी वाघ संवर्धनासाठी आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन साजरी करीत जागृती करण्यात येते. वाघांच्या नैसर्गिक निवासस्थानाचे संरक्षण करण्यासाठी जागतिक यंत्रणेला चालना देणे आणि व्याघ्र संवर्धनासाठी जनजागृती करणे हे प्राथमिक लक्ष आहे. शिकार आणि बेकायदेशीर व्यापार तसेच अधिवास गमावल्यामुळे वाघांची संख्या सातत्याने कमी होत आहे. मानवी गरजांची जंगलांची तोडणी कमी कमी केल्यास जंगलांची बचत होईल, ज्यामुळे वाघांच्या नैसर्गिक अधिवासात कुठलाही त्रास उत्पन्न होणार नाही. म्हणूनच जागरूकता वाढवून आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन साजरा करीत भारताच्या राष्ट्रीय प्राण्याला नामशेष होण्यापासून वाचवण्यासाठी ठोस पावले उचलणे गरजेचे आहे.